पकड इसको, पकड. पप्पी ले उसको एक. ले पप्पी ले. देवाला बरोबर
दोन हजार दिला का नाही मी तुला?
रुको, उसमें क्या इसमें डालो ना.
दोन हजार दिला का नाही तुला मी?
मागो जरा.
दोनों
दोन हजार दिला ना मी तुला बोनस?
कौन?
ये दिया ना तुमको.
गाईस, दहा हजाराचा हिला मी गिफ्ट आणलंय. जाम दिवस मागला मग गिफ्ट दे, तर माझ्याकडून गिफ्ट छोटस लगेच करू.
लगेच खोलू का?
काय काय तू हे करताय?
काय आहे काय?
हे घे पाचशे रुपये. गीताला पाचशे. आईने गीताला पाचशे रुपये दिला बड्डेला.
आता गौरव गौरव.
दिनक दिल गाना मैं दिल चिकी बाना मैं नक दिल नाचू मैं गाई
ए ले, गौऱ्यासाठी डान्स बघ.
घे हो घे हो घे.
दिला. वा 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 वा,
हे घे गावरा, घे ना सोबत.
एक नंबर.
आता शिकली बोलायला बघ ना.
अग बाबा सोड चमचा तर सोड, चमचा तर सोड, पार चाटून पुसून जाय एवढा.
अगं संपला ना आता.
गाई इथं केक आहे तरी चमचा पार वाटीला घिसवली तुझी तर. हा, तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, मी गोव्याला गेलतो आणि जेव्हा गोव्याला गेलतो तेव्हा गीता ताईचा बर्थडे होता. त्याच्यामुळे तिचा बर्थडे काय साजरा करायला भेटला नाही मला. तर आता तिचा बर्थडे साजरा करणार आहे मी, आज सेलिब्रेशन करणार आहे. तर तिला एक गिफ्ट पाहिजे होता माझ्याकडून. जाम दिवस मागला की हवा मारायची मशीन घे, हेअर ड्राय. घरी आहे हेअर ड्रायर, पण तरी बोलते मला सेपरेट पाहिजे. तर आता तिला मी हेअर ड्रायर घ्यायला चाललोय गिफ्ट, तिला माहित नाहीये. तर आता जाऊ दुकानामध्ये आणि तिला हेअर ड्रायर घेऊ. तर चला. आणि हो इथं ह्यो पोरी छेडायला थांबलं इथं. काल त्याला जाम मारलंय,
हे काय पाय बी सोडले.
हे बघा पाय बी तोडले याचा. तर चला काही जाऊ दुकानामध्ये आणि हेअर ड्रायर घेऊ.
भरलं खिशात भरलं. तू बोलले ना लय आराम आहे. तबाय तबाय तबाय.
आई मैत्रीण आहे का तुझी? आई आई फ्रेंड आहे का तुझी?
आई बहुत बदमाश है, खाली पैसा चाहिए पैसा.
दिवाळीला बोनस दिला ना, दिला ना तुला मी?
दिवाळीला बोन.
दोन
देवाला बरोबर
रुको, उसमें क्या इसमें डालो ना.
हजार दिला का नाही मी तुला? दोन हजार दिला का नाही तुला मी?
मागो जरा.
दोनों
दोन हजार दिला ना मैंने तुला बोनस?
कौन?
ये दिया ना तुमको दो हजार दिवाली
कभी मेरे को साड़ी पहनने का साड़ी दो, ज्यादा बात नहीं.
तिला तिला ए तिला दे ना साडी, दे ना तिला.
दे ना, देते देते. दिवाली तो हो गया अभी.
दिनक दिल गाना मैं दिल चिकी बाना मैं नक दिल नाचू मैं गाई.
चंपा चंपा.
आओ आओ, डांस करो, अभी दस रुपए देगा
आई, आईची
नहीं नहीं, दो
वो लड़का देगा.
मैत्रीण आहे ती.
मेरे को दो.
ये क्या देगा ना वही उसके साथ शादी करती है का?
आई शादी करते का? ए लगीन करतो का?
बुढ़ा हो गया.
अरे बुड्ढा नहीं, उसका ये देख खली.
ए कर रही क्या? ए ए इससे शादी कर रही है क्या? अरे बहुत पैसे वाले ये.
ए, ए, दोनों अच्छे दिखते हैं.
अरे इसका पे अपने पास ए,
हाँ, बारह क्या
हाँ
इसके पास बादाम का
निकल
ए दे तिला पैसे दे.
झाड़ है, बादाम का झाड़.
ए, दे रे. ए, फोटो काढ दोनों.
ए करतो लग्न करतो याशी.
अरे इसके
ये ना, घे ना, मजा करते.
फोटो निकालो कभी देगा वो.
ए असं ना उभा राहा, पकड इसको, पकड, पप्पी ले उसको एक, ले पप्पी ले.
बादाम का झाड़ है उसके पास, मालूम है क्या?
ए. आई तुझी आई, ए आई, आई तुझी मैत्रीण आहे का? बेस्ट फ्रेंड आहे तुझी.
येते ती रोज.
ये यूट्यूब पे आएगी तो आज.
दे देणार पैसा दे ना जरा.
फोटो लेना दे दे
खाऊचड़ बन गया.
शादी करता
कौन?
शादी करतो.
ए बाबा, मेरा गुरु मार की फ्लैट कर देंगे मेरे को. मैं तो बुढ़ा हो गया, उनका कौन ले
बुड्ढा हो क्या बोलता ये?
बापरे, उसका तो शादी.
दाखव, हे सोड.
एक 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 डान्स कर, एक एक ले,
चंपा करते डांस,
हे ना एक दे. दे ना, हे सोड ना, आम्ही करतो ते.
देखो क्या बोल रहा है.
एक घे ना, डान्स घे ना, एक डान्स ले, एक एक
चंपा डांस करो एक अपन सब करते.
पैसा दो.
पैसा
एक देत आहे,
दे
देते हैं ना, देते हैं ना भाई,
ए देत आहे, देत आहे,
दहा रुपये दे, दहा रुपये.
देते ना तेरे को पैसा देते हैं ना मैं.
सोड.
पक्का? ये, ये क्या हुआ?
हाँ पक्का.
क्या क्या हुआ?
पप्पी लिया और लड़की ने
उसकी
ऐसा होता
लड़की ने
गर्लफ्रेंड ने पकड़ लिया.
है.
लड़की ने पप्पी लिया.
और हल्दी पाउडर और नमक है ना, नमक,
हम्म नमक लगाव, नमक. अरे नमक लावू लागते बरं तुला, मीठ.
नमक जलेगा ना नमक से.
नीम का पत्ता.
ए घे ना एक डान्स कर, घे ना एक डान्स घे वर घे.
फिर डांस करते चला भाई.
सोड ना मग तू, हे सोड ना, हा ना.
ते सोड ना.
अरे मैं किधर जाऊँ, मैं
ए ले गौऱ्यासाठी डान्स बघ.
घे, हो घे, हो घे.
दिलं. वा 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 वा,
हे घे गौरव, घे ना सोबत.
एक नंबर, एक नंबर.
ऐसा ऐसा कर.
गौरव घे, घे.
ए इसके इसके ले, इसके ले, इसको पकड.
ए हात पकड उसका. ए हात पकड ना, ए, हात पकड ना.
पळाली पळाली. तर गाईज आता आम्ही आलो आहे आमच्या हॉटेलवरती आणि वीस हजाराचा घड्याळ घेतला आम्ही. अ, आता कसा पैसा आले ना तर म्हणून वीस हजार घड्याळ घेतले. आणि मस्त मी आता जेवण घेतले चिकन आणि गीताला गिफ्ट आणले बघा. गौरा तर आणू शकत नाही, मग मी आणले. दाखवा, खोलून दाखव रे काय आहे. बघा गीतासाठी गिफ्ट आणला, तिला पॅकिंग पण करायची उलट.
काय पॅकिंग बघू.
पाच हजारची मशीन घेतली मी, हवा मारायची.
अरे आता घरी खोलील ना ती.
नाही तिला पॅक करतो आता नाही रात्री तिथे. बघा गीतासाठी गिफ्ट घेतले.
ब्लू वाली भारी होती ना.
खोड ना दिला आता भारी वाटतं नाही पण नाही ब्लॅक भारी वाटते. हे बघा. <laughs> तर चला आपण जेवण वगैरे करू.
जेवण दाखव ना काय.
जेवण चिकन आहे ना. कसं वाटते तुला आज मी हॉटेलवरती आलोय तर? आणि हो माझं हॉटेल आहे, यांना कामाला ठेवलं मी, ह्या बाया बिया कामाला ठेवलं इथं. हा
मग पगार दे, पगार दे.
पगार देतो ना.
दे लगेच, महिना भरून
आणि एकोणतीस तारीख को पगार होएगा तेरा, टेन्शन नाही लेने का.
पगार दे.
अरे जरा जीवाला पण खा, किती कस्टमर लोकांना देशील खायला, जरा स्वतः बी खा. ज्यांचं हॉटेल ते सुकलं ते यो झाला हे झालंय. हा?
गाईज, पण तुम्हाला घड्याळ कसा एक नंबर आहे का नाही घड्याळ एकदम? हे बघा, टाइम मशीन घड्याळ आहे हो.
चॉईस किसका है? चॉईस अपना है.
तर चला आपण जेवण करून घेऊ, मस्त चिकन पापड खाऊ ना. आता तिचा केक पण बुक करायचे, मग केक कापू, कारण तिचा शेवटचा बर्थडे ह्या घरी, त्यामुळं नंतर मग तिचा बर्थडे बदलापूरला साजरा होणार आहे. राहू दे ना, ते ठेव ना. तर गाईज, आपण हॉटेलचे मालक आहेत, तुम्ही बघू शकतात.
किती आहे?
आणि हे सगळे स्टाफ आहेत, हे असे बसला जेवायला जरा. स्टाफ लोक बसलात रे, असं राजा माणूस आहे ना आपण, घरचा बादशाह आपण, जे हॉटेल बिटेल सगळं आपल्या नावावरती आहे. तर ते ताटं उचल, ते ताटं उचलतं थोडी बाकी आहेत ती.
कुठे नाव नाव दिसत नाही इकडे? नाव दिसत नाही का इथं तुझा?
हा, ते कसं मी बोललो जाऊ दे जरा, याचं नाव टाकून देऊ, रडत होता लय, मागा लागला माझ्या, बोलतो माझं नाव टाका हॉटेल, दिलं याच्या नावावरती काहीतरी. काय गाई?
सर्व प्रॉपर्टीवर सही माझी होत नाही तर तुझ्या नाव येणार नाही.
अरे जोपर्यंत मी हा हा नाही बोलत ना तोपर्यंत तू काही नाही करू शकत.
गाला पण त्याचं नाव होय.
गाला पण.
गाला भी मेरे नाम पे.
तर गाई जे हॉटेल मग आपल्या नावावरती असा मुद्दाम जरा कसं रड.
गाला पण हे आपल्या नावावर आहे. जोपर्यंत घरची पण सही होत नाही ना रूमची, तोवर तुझं नाव नाही.
अरे जोपर्यंत मी बोलत नाही ना तोपर्यंत तू उठत नाही, बसत नाही घरात. तर छोटा आहे छोटाच राहा, मोठा नको बनवू तू.
छोटा आहे मी.
हा, याचं लग्न बिग्न करून टाक, काय करते तू?
पोर तर बघू दे.
अरे पोरगा भेटणार नाही का? लय लफडी त्याची,
बाबू.
बाया बिया पटवतो तो आजकाल. शेडो कसा असतोय. तर काही चला, आता आम्ही जेवण वगैरे झालंय, आता चाललो गीताचा केक घ्यायला ना. आम्ही सात वाजता केक कापणार होतो, पण आम्ही विचार केला की चार वाजताच केक कापू. तर आता जाऊ केक घेऊ ना, गीताचा birthday celebration करू. या इथं काय गिफ्ट आणलं? गिफ्ट काय आणलं गीताला? काय आणलंय?
आणलं आणलं ते बडीशेप पॅकेट आहे.
हा ना, तर तुम्हाला मग गिफ्ट पाठवू पाठवू शकता, असं काही नाही.
हॉटेलवर आहे फ्लावर,
मला कॉन्टॅक्ट नंबर घ्या, nine three five six seven.
फ्लावरची भाजी आहे हॉटेलवर, पॅक करायला लागेल.
मला वाटलं हे पण काहीतरी गिफ्ट बिफ्ट घेतली गीताला, पण जाऊ दे. काही ते असतं ना ते स्टाफ, ते स्टाफ मालक मालक.
तिला भांडी आवडतात घरी उचलत ना ते.
बाजूला बार पण आहे, ते दिलंय.
काय गौरव हॉटेलतर्फे ती मशीन आहे,
तिला भांड्यांची लय हौस
गाईज,
पैसे मीच दिले,
आहे.
ही मशीन मी घेतली स्वतःनी माझ्या पैशाने उलट.
पैसे पाठवले नव्हते तुला तिथे.
या आईचा घे शपथ, घे शपथ घे काही आई शपथ.
तू बोला ना पैसे दे पाचशे जाताना. शपथ चप्पल चप्पल मी खरंच पैसे दिले.
ही मिनी मा माझ्या ह्याच्याने घेतली उलट ही. यांच्याकडं एवढा पैसा असून एवढं रडतात ना, कंजूस एक नंबर का. पोरींच्या वरती पैसे उडवतील पण बहिणीवरती नाही उडवणार पैसे असे. काय काही बरोबर आहे का नाही?
अरे किती घेतो रे,
ती जातच नाही कुठं. असं काय पण काला बोलतो रे.
कोण जात नाही गौऱ्या? अरे अख्खे धरले त्याला, काला तालाव बिला तालाव मेट्रो मॉल.
काय पण
हा मला मेसेज येतात
तो लहानपणापासून किती काम करतो.
तो ना, तेच लय कामं करतो.
नाव सांग बघू पोरीचा नाव सांग.
हा संगीता
आणि तिला इकडं माझ्या समोर.
संगी
संगीता संगीता. तर चला गाईस, आता आम्ही चाललो केक घ्यायला.
हे मजा बसते नको, यायला वाट लावशील तर माझी.
मजा बिजाक मस्ती नाही, सिरियसली, एकदम सिरियसली. म्हणून अशी लग्न करता म्हणून विचार करा.
चांगला पोरगा आहे.
लग्न जमवणार नाही हो आपला.
याचा लग्न करता विचार करा तुम्ही काही बाका बेकार हो.
हो बोलणार आणि ती बोलेल कधी संगीता आली.
आता याला धरतील बा, आता ब्लॉग टाकले का जे कोई रे कोण संगी ती बोलत ती, अरे कोण संगी धरला याला आता बघू ना गाई बघा काय लागल्या याला.
वांग्या वांग्या शेठ शेठ पडले ब्लॉग बघतो का?
शेट ब्लॉग बघता का आपले?
लय ब्लॉग बघतो शेठ.
लाईक करता का?
अरे आता तू त्याला बोललास तर तुझी वाट लाईल तो परत.
देशी बार का.
काय माझा आहेच ना लपडा, माझा असता तर भाई आपण डायरेक्ट खुले आम्ही आपण. हा कसा वाटला चिकन?
प्रश्न काय मग?
तर चला आता केक घ्यायला आलेलो आहे आम्ही आणि पैसे द्या पहिले केकला घेणार वाडा की.
वडा घेऊ का? वडा वडा
तर काही बघा, हे बघा आता मी केक घ्यायला आलोय.
पैसे दिले का तुझ्याकडे नाही का?
पैसे एक नाही नाही गल्ल्यातले नाही, हे बघा हे माझे पैसे सगळे, शपथ गाई माझे खरं माझे पैसे.
गल्ल्यातले पैसे का देते तुला? घे शपथ. शपथ गल्ल्यातले पैसे दिले ते तुला.
तर चला आता आम्ही गीताला केक घेतलाय, मस्त केक केक घेऊन घरी जाऊ.
मला चालू आहे आता मध्ये मी घातलं. काही पैसे तर जास्तच घेशील.
तर चला गाईज आता आम्ही गीताताईचा केक कटिंग करायला घेतलेला आहे.
Late birthday celebration.
आणि गीता कसं वाटतंय तुला तर तुझा शेवटचा बर्थडे तुला कसं वाटतंय?
अरे काय शेवटचा मग आता काय?
मग आता डायरेक्ट पुढच्या वर्षी तुझ्या घरी
हा, मग मी पण इकडे येईल केक कापायला.
नाही, इकडे आता काय झाला हे लास्टचा आता मी नाही येणार बिणार इथंच.
तू एक केक घेऊन
पुढे टाकल पुढं.
परी मम्मीचा बर्थडे ना.
गीता नाही.
ए, ए, बधीर आहे काय?
तर चला गाईज आता गीताचा केक कटिंग करून घेऊया आणि मग नंतर पार्टी आहे का नाही?
ते रिंग लाईट लाव रे. आहे जल्लोष आहे रविवारी.
कधी गौऱ्या? ए पार्टी आहे का नाही?
ए रात्री येऊ ना.
पार्टी आहे ना भाई.
लई लेट केक कापायला घेतलाय.
ए दीड दीडशे रुपयाचा केक आणले, पार्टी आहे ना?
लई लेट.
तुम्हाला पण काय असा झाला?
हा गोव्याला गेला होता ना, आणला.
गाई जाई केक पाडला उला, ह्या आईने पाडला आमच्या.
मग बसला होता रे केकवर.
पण केक कसं आहे?
नाही पाडला तिने डायरेक्ट उलटा ठेवलेला.
केक चॉकलेट.
ए आई चल. तर चला काय आता पटापट केक कापून घेऊ. चल ना आई, आई
हा काय
अरे नको,
तू बस इथे बाजूला बस, तू बस.
मी तयारी नाही काही,
हे ऊन येते प्लीज.
नाही बस तू तयार आहे. आई आईला बसू दे, उठ रे तू, आईला बसू दे.
बस ना.
तयारी नाही ना बियारी नाही मी.
हा बस असा. तर चला काही पटापट केक कटिंग करून घेऊया, फोटो वगैरे काढूया.
आधी फोटो मेणबत्ती लाव रे.
अरे
एक घर एक फोन दे ना तुझा, व्हिडिओ काढा सरळ.
Happy birthday to.
या असं ना किती
ठीक आहे
आधी फोटो काढा.
दे फोटो नंतर काढतो पहिले.
परी उभ्या नाही परी.
अरे मी कुठं बसू ग?
मला फोटो
तू ये नाही त्या गीताच्या अंगाच्या.
ए माया
नाही तू बस नाही
नको फोटो
जा ना माया.
बस, तू बस घेतला
काढ दे रे.
ए माया तू जात का नाही?
बस.
ए आला का ना?
या कापा. अगं जलता का उडते.
मारली लादीने. पागल झाले काय?
बरोबर आहे.
आता तू हॅपी बर्थडे करा.
मार फुक मार.
फोटो मार, फोटो काढ दे ना रे.
ए फोटो काढ आकाशीचा.
परी तू पण मार.
ए तिकडे बघ, आई तिकडे बघ, आई तिकडे बघ,
आई त्या कॅमेऱ्यात आहे, तिकडं तिकडं आकाश कॅमेरा.
आई तिकडे बघ.
त्याचा व्हिडिओ काढ. चल घेऊ का? थांब थांब, फक्त माझा केले का?
हा.
चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear,
Geeta.
Happy birthday to
happy birthday Pari, happy birthday Pari, happy birthday.
Full दे, फुल दे.
का चिमको चिमको. हे भारी रे केक भारी आहे.
जेली जेली चॉकलेट.
खा.
ब ब हा हा.
आई ताई याला विसरली का?
अरे देवा,
काय यार, बघितलं
असं
अरे अरे अरे
विसरली.
नका करू रे माया.
अरे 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 अरे
बघितलं ताई?
कोणीच नाही, कोणीच नाही लक्ष दिलं गेली.
ए माया.
रे.
आकाश, फोटो काढ. झालं तू?
हो, जा, जा, जा.
आई दोन शब्द, गीताचा बर्थडे आज, तू दोन शब्द काय बोलशील?
झालं ना गीता?
काय नाही, काय नाही.
गीत गीताचा इथं आपल्या इथं शेवटचा बर्थडे.
बर्थडे कधीच होऊन गेला, पण तो तू गेला नाही.
गाई बर्थडे गीताचा ग- मी गेलतो गोव्याला तेव्हा होता, पण हिचा सेलिब्रेशन करू, पण आपल्या
एवढं जाऊ द्या.
ये ना.
घरी तिचा शेवटचा बर्थडे, मग
हा.
का रे शेवटचा?
तुला काय वाटतंय?
का ती येऊ शकते बर्थडेच्या टायमाला.
पण ती नाही ना, आपण कुठं जाऊ एवढं लांब?
बरी.
ती याला बोलू नाही तर येईल, येणार
कधी येईल कधी? मग तू काय गिफ्ट बिफ्ट घेतले का नाही?
हा.
नाही.
अरे तुम्ही बाप जन्म आम्हाला गिफ्ट नाही घेतलं तर पोरीला काय घेशील तू? हा?
आकाश बस का.
हो हो. सो गाईज, आता गीता गीताचा फोटोशूट चालू आहे.
ब्लॉग बंद करणार आहे.
ए ए.
फाउंडेशन बघू शकता किती लावलं तुम्ही, पाच किलो फाउंडेशन लावलं, पाच किलो.
हा.
गाईज, मला गिफ्ट दाखवतो ना, पण गीताने गिफ्ट आणलं तिने.
गोट्या देईल ना माझी वरची गिफ्ट दे रे.
हा, मी देतोय, थांब आहे, थांब दोन मिनिटं नाही.
देतो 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 गोट्या.
हे काय घेऊन आलंय?
अरे घे ना त्या मायाला घेते इथे.
खूप मार त्याला.
बाळा गिफ्ट लाय तरी लिए.
जलाल ते. हू.
दोन वेळा फूक मारलाय. लगेच खोलू का?
त्याला फोटो काढूया ना,
मग
हा?
एक फोटो काढूया.
हा, ओके.
जाऊ दे किती का. हा.
गाईज, तर मला एक फोटो काढून घेतो, ते स्टेटसला टाकायला तर मी तो काय ते दिले. चल ए, चल ए, चल जायचं, ए चल, ए चल चल
काय रे मला पोरला असं करतात.
लागेल रे याला.
खरं असं अकलला, हे अकलला बरी.
चल ए, चल चल.
हे ना करे.
काय मग येईल रडली, रडली, रडली.
अरे अरे ये.
तिला लय हौस आहे फोटो काढायला.
इथे इथे इकडे घे घे.
सत्कार.
चला गाईज, दहा हजाराचा हिला मी गिफ्ट आणलंय. जाम दिवस मागला मला गिफ्ट दे, तर माझ्याकडून गिफ्ट छोटस
लगेच खोलू का?
काय काय तू हे करताय,
लगेच खोलू.
काय आहे काय?
हे कर ना तू.
सोन्याचा नेकलेस?
अं, ते हार आहे पन्नास किलोचा. आता उभा राहून खोलला असता बरा वाटला असता. ठीक आहे चल.
अरे असू दे ना, बसू दे ना.
पहिले
काय असं तिचा
गाईज, गीताची स्पेशल गिफ्ट आहे तिला.
सोन्याचा नेकलेस.
ग्लास आहे तिकडे, ग्लास आहे, ग्लास आहे,
धूर वाला मस्त आहे. धूर धूर बनवले धूर.
ग्लास आणला, ग्लास.
ग्लास आहे ग.
धूर बनवले धूर.
काचाची काचाची ग्लास आहे वाटतं. नाही दुसराच काही आहे, साडी तर नाही.
हम्म, साडी खोक्यावरी साडीची मशी.
काय मग?
दम घे, दम घे. वाव, मशीन आता नुसती हवा मारील केसांच्यावर.
वा वा, मशीन आता आमची इथं हवा मारायला येऊ नको.
Thank you मंडळ, आभारी आहे.
नाही नाही, हे पण लावायचा ग.
आता नको हवा मारायला येऊ आमच्या इकडे.
आणि याची अशी ना इकडून बटणं आहेत बघ, याचे बटन आहेत फार सुसाट बघ.
हे ते डोक्याला लावायचं, ते डोक्याला.
तरी आपल्याला मशीन भेटली, आता आपण रोज हवा मारू.
जाम दिवस मागा लागलेली की हवा मारायची मशीन दे.
रोज मला यायला लागत इकडे.
तसे आमच्याकडे आहे मशीन, पण हिला सेपरेट आता बदलापूरला जर कशी हवा मारा लोकांना.
नाही बा, ती रोज तर येते.
आला नुसता बिरड मारायला घेतले जा जागा.
कसं वाटतं, बरं वाटतं का? तर गाईस ते जाऊ दे, तुम्ही इथं तोंड बघू शकतात.
हा, मस्त.
हे काहीच नाही आणलं याई,
ए गोट्या,
केक मी आणले, केक मी आणले.
याई काहीच नाही आणलं. हा, काहीच आणलं नाही, त्यामुळे तोंड बघा, फार तोंड पामला बिमला ते.
ए गोट्या,
हा, किती हे काय आणला का तुला?
द्यायला दिला त्या दिवशी दिले मी.
हा, काय आणला का नाही?
तू गिफ्ट
ए,
बर्थडेच्या दिवशी दिले की विचार.
काय दिलंय?
पाचशेची नोट, पाचशे रुपये दे, पाचशे रुपये दे.
हा, पाचशे जायला पाचशे नाही दिला.
बर्थडेच्या दिवशी दिले.
हे काय काय
अरे बर्थडे
ए ए, हे मागच्या वर्षी दिसती ना तिच्या आईला तर.
अरे
सप्रेम भेट.
काय रे,
नाही, बर्थडेच्या दिवशी दिले.
कशा कशा हसते बघ, कशा हसते बघ.
गोट्या यार, काय गिफ्ट
काय
गोट्या आईचा गोड माईला हा मायरीचा गोट्या.
बोलतो काय तुला गिफ्ट घे.
तर गाईज बघा, गीताला मी मशीन दिली आहे ती.
बाबा किती बरंच आहे ना.
जाम दिवस मागे लागेल की मला मशीन घेऊन दे मशीन, तर बोललो मला गोव्यावरून येऊ दे, महिला
अं,
जाऊ दे, बंद कर.
बर्थडे गिफ्ट देऊ आपण.
का रे आता?
परिहेर परिहेर काय बघतोय.
ए जाऊ दे, बंद कर.
गौरव द्यायचं ना काय तर गिफ्ट रे, छोटा शंभरचं फुल ना फुलाची पाकळी.
अरे रे, आत आतमध्ये ठेवलं थांब आलो.
हा
आतमध्ये ठेवलं आज.
आणले आणले.
कुठे आले? तर गाईस गौरवनी मग गीताने गिफ्ट घेतलं आहे.
घे ना, घे ना, घे ना.
<laughs> ए वा ट्रॉफी, ए घे
ए गे.
ए, का रे, का रे?
ए घे सफरचंद गिफ्ट बर्थडेला.
याच्यात ठेव, याच्यात ठेव.
घे घे, ते ठेव, त्याच्यात ठेव.
हे घे.
चला घ्या गिफ्ट.
काय आलं काय?
World cup, world cup
आता नाच असे असे ना. ए, ए.
आईला
काय लागलंय
हे घे माझ्या आहे.
माझ्याकडून? आयफोन गिफ्ट.
ए जाऊ दे, ए जाऊ दे, बंद कर केक.
दाखव इथं किती दाखव. हा, गीताला गिफ्ट भेटलेला आयफोन बर्थडेच्या दिवशी.
आता आईकडून काय?
आई देते वांग्याची भाजी. तर चला गाईज, आता बर्थडे झाले, आता तुम्ही बघू शकता सगळी पोरं आता गीता पार्टी करायला नेते कुठं तरी.
केक आलं परत हवा. हा, चला चला ताज हॉटेल मध्ये
काय ना, तू कधी गेली नाही बा.
डाब्यावर.
हे गोप्या, ही गोट्या
ठीक आहे.
अरे किती किती बार चालते.
हिला खूप
हे घे.
हॅपी दसरा.
आता
टाक याच्यात केक वा.
मार केक काय डोक्यात का.
ए ए थांब, केक नको.
हॅपी दसरा.
केक खायचा आहे, थांब.
यायला
या काय? हा, ओटी भरायच्या कार्यक्रमाला मग पेडा बर्फी हा
यायला तर
परी झालं ते. परी के फोड केक.
हे नको हे ती फोडल गौऱ्या.
केक फोड.
हे नको रे, ते कास फोडल. आई हो, सफरचंद तू खायला घेतले का?
फोटो काढतो का?
या गोट्याने गिफ्ट दिली.
अरे, माझा असं फोटो काढतो का?
ए हे काय आणलेलं काय
हा घे, चल फूक मार.
फूक मार नाही.
काय दिलं हे खोटं आणलं हे.
गाईस गौऱ्या बोलतो, गौऱ्या तो खोटं बोललो मी गिफ्ट आणले, त्याला मला खरंच आणले का?
ती किती फुलचा.
चायला ये ही झाकण कोण कशा भरून ठेवले तुम्ही? तुम्ही टेन्शन आहे.
आई भाऊजाईला फसवतात का बहिणीला फसवत असतात का?
कोणता
बहिणीला भाऊजा आली तर तिला फसवतात.
असं आहे? अरे बापरे, तू माहित होतं नियम.
काय?
गावात
हा.
भाऊजा असेल ना केली ना तिला फसवतात.
मला काढ ना,
ए जाऊ दे, बंद कर, केक खाऊ दे.
काय रे गावऱ्या?
मला दाखव फोटो कसं काढलं ना केक.
गोटे आला तो पण बोलतो ताई घे तुला गिफ्ट.
बोलतो
होय.
तर चला काय पटापट आता झालं सगळं बड्डे बिड्डे करून झालेलं आहे.
दिला त्या दिवशी दिला बर्थडे
जर
आईकडून पाचशे रुपये,
गिफ्ट.
बघू रा आ
पाचशे रुपये आईकडून. आई पाचशे रुपये
बर्थडे गिफ्ट दिलं तरी बोलतो नाही दिला.
आई दे ना गे काही तर दे, पोरीला पैसे दे.
बरं दिला.
देऊन
हे देते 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 दे.
ए, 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 ए,
गाईज पहिल्यांदा, गाईज पहिल्यांदा आईला पैसे देते पहिल्यांदा.
पाचशे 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 पाचशे
पन्नास रुपये
आता गाईज बघा गीताच्या बर्थडेला आई किती रुपये देते बघा गीताला.
पाचशे
पन्नास रुपये पन्नास
दे दहा रुपये.
पाचशे पाचशे काढले
पन्नास.
वीसची नोट दे, वीस
काढले.
बाबा अक्का डब्याला काढला ना हॉटेलचा.
बस झाले.
अगं काय
एक नोट आहे, नोट मस्त आहे.
दोन रुपयाची पाचशे पाचशे.
अगं दे, हे घे पाचशे रुपये गीताला पाचशे.
दिले आपल्याला.
आईने गीताला पाचशे रुपये दिला बर्थडेला.
आता गौरव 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 पाचशे रुपये.
गर दे दे रे,
देईल ना, दे.
नाही नाही नाही, आताच ब्लॉग चालू आहे.
दे ना रे. गाईस गाईस एवढे कंजूस असतील ना बाबा बा.
दिले दिले दिले. अरे दिलं ना त्या दिवशी गिफ्ट.
तिचा बर्थडे त्यांची तोंड ही आंबला ते यांना काय देऊ ना काय ना झाले.
हे काढलं बा.
हा केक मा माझा केक मी नाही आणले काही, अर्धे पैसे दे.
हे घे माझ्याकडून दहा रुपये.
हे चला द्या. अरे काय रे, बारीक पडत बिस्किट पुडा खायला काय?
बिस्किट का बिस्किट?
गाई तुम्हाला खरं सांगू मी, या आईने हिला पैसे दिले पण नसते, पण तिला माहिती आहे ब्लॉग चालू आहे म्हणून पाचशे रुपये देते. हा जर गावात माझं नाव मोठा होईल तर मी मग पाचशे रुपये दिला ते.
नाही देते नाही बाबू.
देतो तरी पण आम्ही पण देतो.
ए ए नंतर केस पकडून मला पाचशे रुपये चाल.
अरे कोण लावतो ते बार बार?
ब्लॉग वर ही परी
रिजवा
देते नाही मग ड्रेस कोणी आणला का?
फ- फूक मारायची ना रे परीला. परी फूक मार.
थांब बाबा बाकी अजून बाबा येते थांब.
मी नाही आणला का?
बाबा दिला, बाबा बाबा हजार रुपये दे.
बाबाला मग थांबू दे, बसू दे आता. मी आता अशीच बसते.
तर गाई चला आणि तुम्हाला दाखवतो बघा नवीन ट्रॉफ्यांचा लावलाय माझा.
मी नाही केलं.
हा, आणि अजून बघा एवढा ट्रॉफ्या उरला ते ते पण लावायचे आता. गौरव डेकोरेशन आपल्या घरचा.
आपण केले अजून काही सांगा कोणा कसा पाहिजे?
जाऊ दे बंद. अरे बंद रे, केक खाऊ दे ना.
ती लाईट खराब नाही व्हायला पाहिजे पण.
नाही लाईट कशी खराब आहे रे?
वाघ बघतो बोलतो
ए
अरे मा
ब्लॉग, बोलतो ब्लॉग बंद कर, केक खायचा बघ याला घे.
भेटेल ना, भेटेल रे.
आई.
आईला गाई आमच्या आमच्या एरियात पण कोणता बड्डे असो पहिले यो का कधी केक कटिंग होते कधी घरी नेतोय.
गोणी घेऊन येतो गोणी. केक नाही गोणी आणतो डायरेक्ट.
हे ते केक ते खायला लागला परत. चल तर चला गाई आता आम्ही केक घेऊ खाऊ घाऊन घा गुं गुं गा गा गांग गुं गांग गुं गांग खाऊन घेऊ चला.
खाऊ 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 गा गा खाऊ. मला खूप गिफ्ट आव गिफ्ट आवडलंय.
इथे इथे तुला काय केक?
हे फोटो काढ ना. हा हा.
Happy birthday Akshay, happy birthday.
Birthday thank you
ए, थांब रे पोराला द्यायचे.
केकचा फोटो नाही काढला.
guys बघा आला सु गाईज सुरुवात झाली केक साठी.
बांधू का तुला?
बघा सगळे बसला जो केकच्या इथं. सोड बाबा सोड.
केकला मग
हा
भोवती फिरतोय.
आता बरे तुला केक हिने अख्खा तोंड मागवलं किती बरं बघ
ये केक
कुठे गेलं गोट्या?
गोरा करणार आहे फोटो एडिट करणार आहे.
बघू.
मला दे.
एवढे लेट birthday celebration झाला रे.
गाईज बघा, गाईज बघा एवढे भारी फोटो काढत तरी बोलते.
परी दे मला दे आतमध्ये.
नाही एडिट कर थोडे गोरे दिसणार.
मस्त वाटतंय. करा मी पाच मिनिट.
द्या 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 इकडे दे.
तू काय करतो एडिट?
चमको चमको चमको.
हे हा राहू दे या ना मला.
फिल्ट केले का रे? चम्मच दे.
साधे जाते बघ तरी.
आता शिकली बोलायला बघ ना.
गावासारखी गावातली काय वाटते. अगं बाबा सोड चमचा तर सोड, चमचा तर सोड, पार चाटून
हे
अगं संपला ना आता ना.
पुसून जाय एवढा गाई इथं केक आहे तरी चमचा पार वाटीला घिसवली तुझी तर. हा आईला कधी भेटलं? हा कधी केक कधी केक भेटला खायला?
अरे त्या- त्यांच्या लहानपणी भेटलं नाही ना त्यांना म्हणून.
हो मग पाच पाच दहा दहा येतात, आम्ही टन्नेला येतो.
अहो मग
नाही, तुमच्या कापलेले आहेत काही लहानपणी
आले
होऊ
त्यांना.
किंग ऑफ आज होऊन जात्या.
द्या, होऊ द्या आज. शेंड्या धरा.
आम्ही भरपूर.
धरा का मग शेंडी धरा.
हमारे मांगे पुरी करो नहीं तो फुर्ती खाई.
आई पाचशे ऑफिस घे, आई पाचशे ऑफिस घे, असे बोलले काही पाचशे ऑफिस.
थांब काय.
पाचशे देऊन टाका.
घे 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 घे.
घे पाचशे तुझे. पण गाई तुम्ही बघितला आई कशी बिलगली होती, जशी तिला कधी भेटले ना केक खायला.
पाचशे रुपये केक आणू.
हा तिला काय देते खा तिला आईच्या गावात चिमकवला
बाबा
काय माहिती
आईला. आज बिलगले, आज ना ऐकतं वाटतं कोणलाच. अरे अरे आज काय काय झाले आज हिला?
काय आहे? पाचशे रुपये दिले म्हणून गुंगी चढली काय?
नाही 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 ते नाही, पाचशे दिले ते वसूल करते आज, पाचशे रुपये वसूल करते केक मध्ये ती.
पाचशे वसूलच करायच्या.
अजून पाहिजे?
अरे
ए दे ए दे किती दे किती दे किती दे अजून दे.
हं.
अरे यायला.
लय लय भुकाचे वाटते, ए लय भुकाचे वाटते, जेवायला भेटलं वाटते. ती बघ, ती बघ काय करते परी. आईने सगळा खाल्ला तुझा. आईला दे, हा आईला दे, हा सार आईला. हा आई शाबास. ती बघ, ती, ती, ती आई बा आई बा आई बा
I, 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 I,
काय रे का?
बिलगले आई काय
अरे एवढी मोठी प्लेट
चम्मच वाकला,
आई बघ
खाल्ली.
चम्मच वाकला,
बाबा बाबा बा यो घा यो घास होता काय होता?
घे घे
गीताला चार, गीताला.
इकडे बघ. ए, घे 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 लगे घे घे
चम्मच वाकला तो.
हिला चार.
लगे इथं तोंड घे, इथं तोंड घे.
आई आईने चमच पण वाकला साप.
हा चार परी.
या पण चाटेल,
चार काय तुम्ही सगळा खाल्ला परी, तर चार परी.
तो घे ना, तो कशाला ठेवला दे इकडे, दे तो मला.
ते पण चाटेल.
परी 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 परी.
ती पण नाही नाही बोलत खाते. परी दे आईला दे अजून दे.
अजून अजून.
चायला आई ऐकत ना, पैसा करते.
पोर चारते ना, पोर चारते.
अरे दे ना मला,
हे जाय ते प- ए ऐक ऐक ए ऐक, जा पाचशे रुपयाचा एक केक घेऊन ये पटकन जा.
अगे ए, आ आता पागा केला.
हम्म.
कुठं जा.
दे दे, मी आणतो दे,
हा दे घे दे
चल.
ओय, नको.
दे दे दे
दे आणतो दे, दे ना घेऊन
या पैसे गायब होतील.
दे ना दे दे
आलो दे,
नाही नाही हा.
दे आवरी.
ए पैसे गायब होतील नको.
दे ना घेऊन आलो दोन मिनिटात लगेच.
नाही नाही नो नो नो. ए
अरे ही किती आवरी आहे ना आता माहिती आहे.
अरे बोलले ना केक आणते,
नको का नको.
गायब होतील. ए बाबा माझा सगळा.
दे ना केक आणतो, आता बोलले ना केक आणतो दे.
त्यांच्या नादी लागू
नो.
ए, दे आता.
नाही आलो ना दहा मिनिटात घेऊन बघ.
सकाळी शंभर रुपये काढीत नाही.
म्हणून बोलायचा नाही कधी, म्हणून बोला बोलायचा नाही किती.
सेम आणतो आणतो ते सेम दे, सेम आणतो चल, मी खाईल चल,
नाही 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 सेम नको नको.
शंभर काढणार नाही ते, माहिती आहे का तुला?
नाही नाही नाही.
दे वाटू पण आपण
हे ना आम्ही आणतो.
ए गोट्या हट.
चल,
बाबा हात
ए जाऊ दे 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 जाऊ दे.
नो वे चल चल चल.
शंभर रुपये काढीत नाही,
क्या रे
बरोबर आहे.
माहिती आहे का?
बारीक पोराला तुम्ही गंडवता का रे?
<laughs>
हा
दे ना तिथं वाटू ना.
बाबू दे धुवायला दे.
हा गंडवता मला.
चला आता हात धुवायला चला.
नाही दे, इमानदारी आणतो दे.